आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे वाचन कट्टा उपक्रम उत्साहात संपन्न. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पलूस व स्वामी विवेकानंद वाचनालय यांच्या वतीनं श्रीमती वासंती मेरू लिखित उद्ध्वस्त मनाचा गाभारा या आत्मचरित्राच्या तिसऱ्या आवृत्तीचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून कथाकार जयवंत आवटे कुंडल, शांतीनाथ मांगले बलवडी हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंडित विष्णू दिगंबर विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक सुहास निकम. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष सुहास पुदाले, कादंबरीकार विजय जाधव, ज्येष्ठ संघटनेचे अध्यक्ष एल ए पाटील, ज्येष्ठ माजी प्राचार्य तानाजी चव्हाण, कवयित्री जानकी पाटील, लेखक व पक्षीमित्र संदीप नाझरे, पंचायत समिती विषय तज्ज्ञ वर्षा पुदाले, वाचनालयाचे कार्यवाह सतीश पवार, काकासाहेब देशमुख यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक हरिभक्त परायण पांडुरंग पुदाले यांनी केले. महसूल सहाय्यकपदी निवड झालेल्या अमृता शरद पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ कवी सत्येंद्र कामत, काकासाहेब देशमुख, जगदीश पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून वासंती मेरू यांच्या उद्ध्वस्त मनाचा गाभारा या आत्मचरित्राविषयी सविस्तर वर्णन केलं. यावेळी वाचनालयाचे संचालक संजीव तोडकर, अंकुश सुळे, संतोष पुदाले, सुनील पुदाले, संदीप पवार, सोपान डोंगरे, चोपडेवाडीचे गिरी महाराज, कवी नामदेव जाधव, मारुती मोरे, राजू मुल्ला, धनाजी सूर्यवंशी, संजय सूर्यवंशी. आभार ग्रंथपाल उमा पुदाले यांनी मानलं.
की महिला, मही म्हणजे पृथ्वी, हिला म्हणजे हलवणारी, अशी ही महिला की कशी जगाला सुद्धा हलवू शकते याचं ज्वलंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमच्या ताई आहे, आमच्या आई आहे. या ताईंची यशोगाथा त्यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये मांडले. ते अतिशय प्रांजळपणानं सगळे सगळे कोणतेही बाबींचं पाठीमागं काही न ठेवता, हा आडकाठी म्हणा किंवा काय आडपडदे न ठेवता अगदी स्पष्टपणे प्रांजळपणानं मांडलेल्या आमच्या ह्या फुलराणीनं. फुलराणी यासाठी
पुस्तक तसं मी एखादं पुस्तक एखाद्याने मला भेट दिलं तर मी दोन दिवस असं कंट्रोल करतो स्वतःला, का तर मी जर संध्याकाळीच त्याला सांगितलं की पुस्तक एक नंबर आहे, किंवा म्हणणार यानं वरवरनं बघून सांगितलं.
मी बघितलं वाचलं तर त्याला पटणारच नाही की ह्या एका दिवसात वाचेल. सुनील जमदाळ सरांनी मला समीक्षेचं पुस्तक दिलं, मी त्याच दिवशी वाचलंय. पण यानंतर चार दिवसांना आज आमचा दोघांचा फोन झाला तर मी त्याला म्हणलं मी वाचायला सुरुवात केली, झाल्यावर त्याच्यावर बोलतो. इतकं आदाशासारखं मला वाचनाची इतकी आवड आहे आणि त्यात हे पुस्तक मिळालं. माझे पंच्याऐंशी वर्षाचे वडील आहेत, त्यांनी हे सगळं पुस्तक वाचलं. आत आत्ता घरी गेलं, घरात कोणाचा एकाच्यावर फोन लावून आत्ता स्पीकर फोनवर माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने ते या चरित्रावर बोलतात. आत्ता फोन लावा म्हणजे अगदी नाही, म्हणजे असं नाही की तुम्ही म्हणाच एकदा चला बघूया तर.